मित्रांनो नमस्कार, मी Suraj Patil, S P farming engineer या आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, आता आपण आहोत पी एम सूर्यघर योजनेच्या पोर्टलवरती. या ठिकाणी आपण बघू शकता ही लिंक आहे वेबसाईटची W W W dot P M Suryaghar dot G O V dot in. तर मित्रांनो, आतापर्यंत आपण ऐकलं असेल की पी एम सूर्यघर योजना नेमकी काय आहे. तर यामध्ये आपण अर्ज सादर करू शकतो ऑनलाईन आणि त्या अंतर्गत आपल्याला म्हणजे जवळपास पूर्ण देशातून, पूर्ण भारतातून एक करोड लाभार्थ्यांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. ज्या अंतर्गत आपल्याला जसं सोलर रूफटॉप योजना होती, म्हणजे सोलर सिस्टीम आपण आपण आपलं जे विजेचं बिल आहे ते कमी करू शकतो. तर त्याच योजनेसंबंधी आपण आज माहिती घेणार आहोत. तर या ठिकाणी क्रायटेरिया काय आहे, म्हणजे पात्रता काय आहे हे बघणार आहोत आणि या व्हिडिओमध्ये आपण या पोर्टलची ओळख करून घेणार आहोत. तर मित्रांनो, हे पोर्टल अशा प्रकारचं आहे. या ठिकाणी बघा, तुम्हाला डाव्या साईडला तीन लिंक्स दिसतील, क्विक लिंक्स म्हणून. या ठिकाणी अप्लाय फॉर रूफटॉप सोलर, त्यानंतर सबसिडी स्ट्रक्चर आणि रजिस्टर वेंडर. तर या ठिकाणी आपण या योजनेचा लाभ घे घेताना जवळपास पाच स्टेप्स आहेत, त्या फॉलो कराव्या लागतात. सर्वप्रथम तुम्हाला या ठिकाणी ऑनलाईन अर्ज करताना तुमचं जे डिस्ट्रीब्युशन कंपनी आहे, इलेक्ट्रिसिटी डिस्ट्रीब्युशन कंपनी, ते निवडावी लागेल. त्यानंतर तुम्हाला तुमचा जो एक कन्झ्युमर नंबर असतो, जे आपल्याला आपल्या महाराष्ट्रात एम एस सी बी आहे, तर तो कन्झ्युमर आपल्याला लागेल. त्यानंतर मोबाईल नंबर लागेल, ईमेल I D लागेल. या तीन गोष्टी तुम्हाला आवश्यक आहेत अर्ज करताना. त्यानंतर आपण अर्ज सादर करताना आपल्याला रजिस्ट्रेशन करावं लागेल, लॉग इन करावं लागेल. तर लॉग इन करताना आपल्याला आपल्या इलेक्ट्रिसिटी बोर्डचा कन्झ्युमर नंबर आणि मोबाईल नंबर. तर मित्रांनो, आपला मोबाईल नंबर हा इलेक्ट्रिसिटी बोर्डसोबत लिंक असला पाहिजे, म्हणजे आपलं जो बिल येतं इलेक्ट्रिक बिल, त्यावर तुमचा मोबाईल नंबर असला पाहिजे. त्यानंतर आपल्याला जो फॉर्म आहे तो फॉर्म भरायचा आहे व्यवस्थित, आवश्यक माहिती टाकायची आहे. मित्रांनो, तुमचा फॉर्म भरून झाला की त्यानंतर तुम्हाला आपल्या एम एस सी बी ऑफिसकडून अप्रुव्हल मिळेल आणि अप्रुव्हल मिळाल्यानंतर आपल्याला काय करायचं की ज्या कॅपॅसिटीचा प्लांट आपण इन्स्टॉल केला आहे त्या प्लांटचं इन्स्टॉलेशन झाल्यावर आपल्या एम एस सी बी ऑफिसला इन्फॉर्म करायचं आहे. त्यानंतर एम एस सी बी ऑफिसचे जे कर्मचारी असतील ते आपल्या घरी येऊन जे इन्स्टॉलेशन आहे ते चेक करतील आणि त्यानंतर आपल्याला नेट मीटरसाठी अप्लाय करायचं आहे. आणि नेट मीटर अप्लाय केल्यानंतर तुम्हाला एक एम एस सी बी ऑफिसकडून सर्टिफिकेट मिळेल कम्प्लिशनचं, म्हणजे तुम्ही इन्स्टॉलेशन कंप्लीट केलं असं सर्टिफिकेट मिळेल, तुम्हाला नेट मीटर मिळेल. आणि हे सगळं झाल्यावर शेवटच्या स्टेपमध्ये तुम्हाला काय सबसिडी मिळेल. तर मिळणारी सबसिडी कशी आहे ते पण आपण बघूया. त्यानंतर या ठिकाणी बघा, तुम्हाला नो मोरमध्ये एक कॅल्क्युलेटर दिसेल. तर हे कॅल्क्युलेटर कशाचं आहे, तर या ठिकाणी आपण आपल्याला अंदाजे खर्च किती येईल इन्स्टॉलेशनचा. सपोज आपल्याला महाराष्ट्रात इन्स्टॉलेशन करायचं आहे तर या ठिकाणी आपल्याला स्टेट आपलं स्टेट टाकावं लागेल महाराष्ट्र. त्यानंतर तुमची कॅटेगरी टाकावी लागेल. कॅटेगरी म्हणजे तुम्हाला घरगुती वापरासाठी पाहिजे आहे, कमर्शियलसाठी पाहिजे आहे, इंडस्ट्रियलसाठी पाहिजे आहे. तर आपण या ठिकाणी बघू शकता रेसिडेन्शियल आपण या ठिकाणी करणार आहोत. आता तुमचं मंथली ॲव्हरेज बिल किती आहे, तर आपण पाचशे रुपये या ठिकाणी कन्सिडर करू. पाचशे रुपये हे आपलं ॲव्हरेज मंथली बिल असेल. त्यानंतर या ठिकाणी बघा, तुमचा रूफटॉप एरिया म्हणजे तुमच्या घराचा छत हा किती आहे. तर सपोज या ठिकाणी आपण एक हजार स्क्वेअर फूट कन्सिडर करू आणि याच्यात यामधला तुम्हाला किती वापरायचा आहे, तर जवळपास पाचशे स्क्वेअर फूट आपण या ठिकाणी वापरणार. आणि तुम्हाला इलेक्ट्रिसिटी किती जनरेट करायची आहे, तर एक किलोवॅट. आणि सँक्शन लोड आपला जो बिलवर असतो तो सुद्धा तुमचा एक किलोवॅट असू शकतो. त्यानंतर या ठिकाणी कॅल्क्युलेटचा ऑप्शन, तर एक किलोवॅट इलेक्ट्रिसिटीचा अंदाजित खर्च किती येईल ते या ठिकाणी सांगितलेलं आहे. तर हे अशा प्रकारचं कॅल्क्युलेशन आहे मित्रांनो, हे आपण कॅल्क्युलेट करू शकता. ठीक आहे. त्यानंतर या ठिकाणी आपण परत बॅक जाऊया. तर मित्रांनो सबसिडीबद्दल आपण माहिती घेऊया. बघा या ठिकाणी तुम्हाला तीस हजार रुपये per kilowatt up to two kilowatt म्हणजे तुम्हाला प्रति किलोवॅट तीस हजार रुपये अशाप्रमाणे दोन किलोवॅटपर्यंत साठ हजार रुपये आणि त्याच्यावर जसं तुम्हाला किलोवॅटमध्ये तुमचं इन्स्टॉलेशन वाढवायचं असेल तर त्याला अठरा हजार रुपये पर किलोवॅट, म्हणजे तुम्हाला जर तीन किलोवॅटचा प्लांट इन्स्टॉल करायचा असेल तर अठ्याहत्तर हजार, म्हणजे तीस हजार, तीस हजार आणि अठरा हजार अशा प्रकारे तुम्हाला जास्तीत जास्त तीन किलोवॅटसाठी अठ्याहत्तर हजार रुपये सबसिडी मिळू शकते. तुम्हाला जर चार किलोवॅटचा जर प्लांट घ्यायचा असला तर दोन किलोवॅटसाठी साठ हजार रुपये आणि वरच्या दोन किलोवॅटसाठी अठरा अठरा अशा प्रकारे छत्तीस हजार, तर अशा प्रकारे सबसिडी मिळू शकते. या ठिकाणी बघा टेबल दिला आहे. तुमचं जर ॲव्हरेज मंथली इलेक्ट्रिसिटी कन्झम्पशन एकशे पन्नास युनिटपर्यंत असेल तर तुम्ही एक ते दोन किलोवॅट या ठिकाणी घेऊ शकता. दीडशे ते तीनशे युनिट तुमचं कन्झम्पशन असेल तर दोन ते तीन किलोवॅट आणि तीनशे युनिटच्या वर तीन किलोवॅट. तर अशा प्रकारे या ठिकाणी तुम्ही इन्स्टॉलेशन करू शकता आणि त्याचप्रमाणे तुम्हाला सबसिडी मिळेल. हा या ठिकाणी आपण डायरेक्टली अप्लाय करू शकता, अप्लाय फॉर रूफटॉप सोलर. त्यासाठी मी तुम्हाला सांगितलं की तुमच्याकडे कुठल्या गोष्टी असायला पाहिजे, तर इलेक्ट्रिसिटी बिल, त्याच्यावर जो कंझ्युमर नंबर असतो तो, तुमचा मोबाईल नंबर आणि ईमेल I D, तर ह्या गोष्टी असायला पाहिजे. त्यानंतर मित्रांनो सबसिडी स्ट्रक्चर आपण बघितलं आहे. तिसरं आहे रजिस्टर वेंडर. तर कुठल्या कुठल्या वेंडर्स कंपन्या आहेत ज्या तुम्हाला इन्स्टॉलेशन करून देऊ शकतात, तर या ठिकाणी ते पण आपण बघूया. बघा या ठिकाणी आपल्याला भरपूर राज्याचे नावं दिसतील. तर यातून आपल्याला महाराष्ट्र बघायचं आहे कुठं आहे ते, आणि महाराष्ट्रात कुठल्या कुठल्या प्रकारचे जे वितरण कंपन्या आहेत ते बघायचं आहे. आणि नंतर मग इकडे आपल्या महाराष्ट्रात कुठले कुठले वेंडर्स आहेत ते बघायचं आहे. तर आता मी या ठिकाणी सर्च करतोय महाराष्ट्र. बघा आपल्या महाराष्ट्रात महाराष्ट्र स्टेट इलेक्ट्रिसिटी बोर्ड आहे, त्यानंतर बृहन्मुंबई इलेक्ट्रिसिटी सप्लाय कंपनी आहे बेस्ट ज्याला आपण म्हणतो, त्यानंतर बी एस ई एस आहे रिलायन्सची, टाटा पॉवर आहे आणि अदानी पॉवर आहे. तर आपण या ठिकाणी एम एस सी बीचं जे आहे त्या त्याच्या अंडरमध्ये येणारे वेंडर या ठिकाणी बघू शकता. तर मित्रांनो खूप मोठी लिस्ट आहे, आपण एक एक बघू शकता या ठिकाणी आणि यामधले कुठले पण वेंडर आपण सिलेक्ट करू शकता. वेंडर सिलेक्शन नंतर तुम्हाला वेंडरकडूनच इन्स्टॉलेशन करून मिळेल. ठीक आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो हे पोर्टल आहे. नेमका फॉर्म कसा फिलअप करायचा हे आपण नेक्स्ट व्हिडिओला बघूया. मी फॉर्म फिलअप करून दाखवणार आहे या ठिकाणी. मुफ्त बिजली म्हणजे तुम्हाला इलेक्ट्रिसिटीचं बिल येणार नाही. एकदा तुम्ही या सोलर सिस्टीमचं इन्स्टॉलेशन केलं तर तुम्हाला परत बिल येणार नाही, पण तुम्हाला एकदा इनिशियल इन्व्हेस्टमेंट करावी लागेल. आता अप्लाय फॉर रूफटॉप सोलर या लिंकवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारचं पेज दिसेल एक. तर या ठिकाणी बघा एक लॉग इनचं ऑप्शन आहे आणि दुसरं रजिस्ट्रेशनचं आहे. तर रजिस्ट्रेशन करताना मी आधीच सांगितलं तुम्हाला, तुमचं स्टेट, डिस्ट्रिक्ट, त्यानंतर तुमचा इलेक्ट्रिसिटी डिस्ट्रीब्युशन कंपनी कुठली आहे, वितरण कंपनी आणि कंझ्युमर नंबर, आणि हे सगळं वापरून तुम्हाला या ठिकाणी रजिस्ट्रेशन करता येईल. तर मित्रांनो या व्हिडिओमध्ये इथंच थांबूया, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये आणि त्या व्हिडिओमध्ये आपण ऑनलाईन अर्ज कसा सादर करायचा याची माहिती घेणार आहोत. तर मित्रांनो या व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.